सातारमध्ये होणारं 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन याची कार्यक्रम पत्रिका, निमंत्रण पत्रिका ही तयार झालेली आहे आणि आज या निमंत्रण पत्रिकेतले कार्यक्रम हे या ठिकाणी म्हणजे आपल्याला सर्व साहित्यिकांना, सर्व साहित्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्यांना म्हणजे कार्यक्रम कळतीलच. तर 1 ते 4 असे आपले 4 दिवसाचे साहित्य संमेलनाचे कार्यक्रम आहेत. आणि मगाशी आमचे कार्याध्यक्ष विनोद कुलकर्णी यांनी सांगितलं तसं काही नवीन विक्रम करणारे साहित्य संमेलन होणार आहे. यावेळेला आपण साहित्य संमेलनामध्ये नाटक हे ठेवलेले, हे म्हणजे बरेच वर्ष मला वाटते घेतलं गेलं नव्हतं नाटक, पण एक नाटक भारूड आपण हे केलंय. असे वेगवेगळे हे केले किंवा ज्याच्यामुळं लोकांना जरा काहीतरी वेगळेपण दिसावं, वाटावं. आणि इतर कार्यक्रम, परिसंवाद, चर्चा असे बरेच कार्यक्रम आहेत. आणि 1 तारखेला या सगळ्याचे होते मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि सगळ्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. सॉरी, 2 जानेवारीला उद्घाटनाचा कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. 3 तारखेला कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये सन्मान्य अजितदादा पवार साहेब येणार आहेत आणि 4 तारखेला समारोप होणार आहे. समारोपाच्या याला पण सर्व पदाधिकारी आपल्या साहित्य परिषदेचे असणारच, आमची सर्व इथली टीम असणार आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते आपण 4 तारखेचा समारोप करणार आहे. बाकी जे कार्यक्रम आहेत ते निमंत्रण पत्रिकेच्या माध्यमातून, म्हणजे बाकी प्रेस नोट आपण दिलीच आहे. पण माझी सर्वांना महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्राबाहेरच्या सर्व साहित्यप्रेमींना विनंती आहे की सगळ्यांनी सातारच्या साहित्य संमेलनाला भेट द्यावी, आवर्जून यावं. हे सातारकरांचं आमचं आपल्याला असणारं निमंत्रण आहे. आणि आपली जी काही सगळी म्हणजे इथं येण्याची, राहण्याची बाकी जी असेल ती आम्ही नक्की सातारकर म्हणून आम्हाला जेवढं काही आपला पाहुणचार करता येईल तेवढा आम्ही करू. सगळ्यांनी मोठ्या संख्येने यावं ही मी म्हणजे विनंती आमच्या टीमच्या वतीनं करू इच्छितो.
32 वर्षांना आपल्याकडे साताऱ्यात 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होतंय. आपण एक महिन्यापूर्वी सगळे कार्यक्रम महामंडळाने जाहीर केलेले होते, पण अधिकृत पत्रिका जाहीर केलेली नव्हती, ते आज आपण जाहीर करतोय. 32 वर्षानं साताऱ्यात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होतंय. यामध्ये आपण अनेक विक्रम करतोय आणि पत्रिका सुद्धा इतक्या लवकर कधी महामंडळाची येत नाही, पण आपण लवकरात लवकर पत्रिका देण्याचा शब्द महाराष्ट्रातल्या साहित्यिकांना दिला होता, तो सुद्धा आज पूर्ण होतोय. आपण बोधचिन्ह हे 101 वर्षाच्या व्यक्तींच्या हस्ते व्यंगचित्रकार शी. द. फडणीस यांच्या हस्ते केलेलं आहे. संमेलनामध्ये मागच्या 10 वर्षात नाटक नव्हतं, ते नाटक सुद्धा आणलेलं आहे. सांस्कृतिक कार्यक्रमांची सुद्धा साताऱ्यांमध्ये मोठी मेजवानी होणार आहे. आणि बाकीची पत्रिका महाराज साहेब आता आपल्याला महत्त्वाचे सगळे कार्यक्रम त्यामधले सांगतील.
आज आपल्या साताऱ्यात होणाऱ्या मराठी साहित्य संमेलनाची पत्रिका ही तयार झाली आहे. त्याचा आज हे प्रेस घेऊन आपण त्याचं माहिती ही सर्वांपर्यंत पोचावी त्यासाठी आपण सगळेजण आला. विनोदनं स्वागत केलं आपलं सर्व पत्रकारांचं. मी पण सर्व पत्रकार आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचं स्वागत करतो. गुरुवार दिनांक 1 जानेवारीला दुपारी 3 वाजता साहित्य महामंडळाचे अध्यक्ष यांच्या हस्ते, म्हणजे ते मिलिंद जोशींच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. त्याचबरोबर पत्रिकेमध्ये जे आता विनोदने सांगितलं की बरेचसे म्हणजे वेगवेगळे कार्यक्रम केले. गुरुवार दिनांक 1 जानेवारी आधी तर ध्वजारोहण मिलिंद जोशींच्या हस्ते, त्यानंतर 3:30 वाजता ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन, 4 वाजता कविकट्टा त्याचं उद्घाटन मान्य भालचंद्र जोशी, त्याचबरोबर प्रमुख उपस्थिती रवींद्र बेडके सर आणि असे सगळे आहेत. त्याचबरोबर 4:15ला गझल कट्टा हा कार्यक्रम होणार आहे. त्यामध्ये उद्घाटन संदीप शहा आणि बाकी इतर सर्व पदाधिकारी असणार आहेत. दुपारी 4:15 वाजता प्रकाशन कट्टा उद्घाटन मान्य विश्वास पाटील आपले जे अध्यक्ष आहेत त्यांच्या हस्ते होणार आहे. सायंकाळी 4:30ला ग्रंथदिंडी, त्याच्या ती सुद्धा मान्य विश्वास पाटील साहेब, कलेक्टर संतोष पाटील यांच्या हस्ते हे होणार आहे. नंतर सायंकाळी 7 वाजता साताऱ्यातील ज्येष्ठ साहित्यिकांचा सन्मान हा आपण घेतलेला आहे. यासाठी डॉक्टर तारा भवाळकर, अध्यक्ष 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन ह्या उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर 8:30 वाजता बहुरूपी भारूड डॉक्टर भावार्थ देखणे, अवधूत गांधी आणि पांडुरंग पवार, त्याचबरोबर निरूपण स्वानंद बैदरकर यांचं हे बहुरूपी भारूड हा कार्यक्रम होणार आहे. त्याचप्रमाणे शुक्रवारी सुद्धा उद्घाटन समारंभ सकाळी 11 वाजता मंडप क्रमांक 1 मध्ये होणार. यामध्ये संमेलन अध्यक्ष विश्वास पाटील, पूर्व अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर, उद्घाटक डॉक्टर मृदुला गर्ग ज्येष्ठ लेखिका आणि या कार्यक्रमाला सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सन्मान्य उद्योग व मराठी भाषा मंत्री मान्य नामदार उदय सामंत आणि सर्वच मान्य खासदार साहेब वगैरे सगळेच, गोरे साहेब, आपले ग्रामविकास मंत्री मिलिंद जोशी सर, विनोद कुलकर्णी, डॉक्टर विश्वजित कदम, फरोख कुपर साहेब अशा या सर्वांच्या हस्ते 2 जानेवारीला उद्घाटन होणार आहे. त्याच्यानंतर दुपारी 3 वाजता कवी संमेलन हे या ठिकाणी पार पडणार आहे. यात सुद्धा बऱ्याचशा प्रमुख लोकांचा सहभाग आहे. 3 ते 5 यामध्ये संवाद बालकुमार वाचकांशी, यामध्ये ल म कडू आणि एकनाथ आव्हाड यांचं सहभाग असणार आहे. दुपारी 3 वाजता जागतिक प्रकाशन व्यवहारात मराठी प्रकाशन व्यवहार कुठे आहे ह्याच्यावर एक परिचर्चा होणार आहे. त्यामध्ये रोहन चंपानेरकर, डॉक्टर मनोज कामत, राजीव श्रीखंडे, अमृता तांदळे, शुभा साठे, संजीव कुलकर्णी असे सर्व संवादक संदीप तापकीर आहे आणि निवेदक राजेश सोळसकर आहे. त्याचप्रमाणे 4:30ला मराठी कोष्ठ वाङ्मय आणि विस्ताराची दिशा डॉक्टर राजा दीक्षित हे अध्यक्ष असणार आहेत आणि सहभाग यामध्ये डॉक्टर साहेब खंदारे, डॉक्टर निलिमा गुंडी, भागीलाल राठोड, प्रमोद पाटील, अविनाश कोले ही सर्व याच्यामध्ये सहभाग सगळ्यांचा असणार आहे.
रात्री 8 वाजता नाटक गौरी थिएटर्स निर्मित प्रशांत दामले फॅन फाउंडेशन प्रकाशित शिकायला गेलो एक हे नाटक या ठिकाणी होणार आहे 8 वाजता. आपल्याला सगळ्यांनाच माहिती की मूळ कथा ही धमा मिरासदारांची आणि बाकी सर्व यामध्ये प्रमुख उपस्थिती बाकीच्यांची आहे. शनिवार दिनांक 3 जानेवारीला कथाकथन सकाळी 9 वाजता राजेंद्र गहाळ, माधवी दारपुरे, बाबा परीट, रवींद्र कोकरे, कल्पना देशपांडे यांच्या सहभाग असणार आहे. सकाळी 11 वाजता मुलाखत अनुराधा पाटील साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ कवयित्री यांची मुलाखत असणार आहे. ती मुलाखत जी आहे ती डॉक्टर रणधीर शिंदे आणि डॉक्टर प्रवीण बांदेकर साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक हे मुलाखतकार असणार आहेत. त्याचबरोबर बालकुमार वाचक कट्टा संवाद बालकुमार वाचकांशी सकाळी 11 ते 1 यामध्ये संगीता बर्वे, राजीव तांबे ह्यांचा सहभाग असणार आहे. दुपारी 3 ते 5 गणेश घुले यांचा याच्यामध्ये सहभाग असणार आहे. त्याचबरोबर दुपारी 3 वाजता ज्येष्ठ लेखक प्रकाशक सत्कार लेखक उचल्याकार लक्ष्मण गायकवाड साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक यांचा सहभाग असणार प्रकाशनाचा हे त्यामध्ये म्हणजे अजितदादा पवार हे त्या दिवशी उपस्थित असतील. मकरंद पाटील, खासदार नितीन पाटील, नामदार अण्णा बनसोडे उपाध्यक्ष महाराष्ट्र विधानसभा ही हे सहभाग असणार त्यांचा. 4 वाजता पुस्तक चर्चा अमोल पालेकर लिखित ऐवज एक स्मृतिबंध सहभाग अमोल पालेकर, संध्या गोखले, वृंदा भार्गवे यांचा सहभाग असणार आहे. सकाळी सायंकाळी 5:30 वाजता परिसंवाद घेतलाय. त्यामध्ये आजच्या मराठी समाजाची विचारभ्रष्टता आणि वैचारिक साहित्याची निर्मिती हा विषय परिसंवादाचा आहे. यामध्ये अध्यक्ष विनय हर्डीकर, सहभाग प्रमोद काळबांडे, हिरम कुलकर्णी, शाळीग्राम निकम, यशवंत पाटणे, डॉक्टर संभाजी पाटील, ॲडव्होकेट धनंजय वंजारी हे सर्व या याच्यामध्ये सहभाग घेणार आहेत. त्याचबरोबर रात्री 8 वाजता सांस्कृतिक कार्यक्रम हास्य जत्रा हा घेण्यात आलेला आहे. सचिन मोठे लेखक आणि निर्माता आणि त्यांचे सर्व इतर कलाकार हास्य जत्रेचे हे उपस्थित राहणार आहेत. शनिवार दिनांक 3 जानेवारी या दिवशी परिचर्चा आहे सकाळी 10 वाजता. आजच्या मराठी साहित्यात भयकथा, रहस्यकथा आणि गूढकथा यांचा इतका दुष्काळ काय हा विषय आहे. याच्यामध्ये सहभाग doctor Pravin Tokekar, doctor Ganesh Matkari, doctor Govind Burse, Rishikesh Gupte हे सर्व सहभाग याच्यामध्ये घेणार आहेत. संवादक जयदीपजी पाठकजी आणि निवेदक श्रीकांत कात्रे हे असणार आहेत. दुपारी 4 वाजता परिसंवाद, स्त्री चळवळीची 50 वर्ष मागे वळून पाहताना, अध्यक्ष गीतांजली डॉक्टर गीताली यांचा सहभाग असणार आहे. Suchita Khallal, Pramod Mungate, Hina Kausar Khan, doctor Savita Mohite, doctor Gayatri Shirole, doctor Sandhya Anvekar, doctor Anjali Dhamal, त्याचबरोबर नमिता कीर हे सर्व याच्यामध्ये सहभाग घेणार आहेत आणि निवेदिका वैदेही कुलकर्णी असणार आहेत. सायंकाळी 6 वाजता परिचर्चा अभिजात दर्जा नंतरची मराठी संधी आणि आव्हाने असा परिचर्चेचा विषय आहे. यामध्ये सहभाग जो आहे Sridhar Loni, P Vitthal, doctor Suhas Ugale, Shyam Joshi, doctor Sandeep Shrotri, doctor Chaiti Salunkhe, doctor Asmita Havaldar आणि संपादक डॉक्टर महेश गायकवाड असणार आहेत. रविवारी दिनांक 4 जानेवारीला पुस्तक चर्चा हा सकाळी 9:30ला कार्यक्रम घेतला गेलेला आहे. शाहू पाटोळे लिखित अन्न हे पूर्ण ब्रह्म याच्यावर पुस्तक चर्चा ही घेण्यात आली आहे. त्यामध्ये शाहू पाटोळे, राहुल कोसंबी, भूषण कोरगावकर आणि डॉक्टर मिलिंद कसबे हे सर्वजण याच्यामध्ये सहभाग घेणार आहेत. 11:30 वाजता मुलाखत गिरीश कुबेर, ख्यातनाम लेखक आणि संपादक दैनिक लोकसत्ता यांची मुलाखत होणार आहे. यामध्ये मुलाखतकार प्रसन्न जोशी आणि किशोर बेडक्या हे मुलाखतकार असणार आहे. दुपारी 1 वाजता कवी संमेलन भाग 2 असं घेण्यात आलं आहे. याच्यामध्ये सुद्धा बरेचसे मी प्रमुख मंडळी सहभाग घेणार आहेत. नावं आपल्याला बरीच नावं आहेत पण ती देतो. त्याचबरोबर सकाळी 10 वाजता परिसंवाद, बदलत्या ग्रामीण वास्तवाचे चित्रण आणि आजच्या मराठी साहित्य, बदलत्या ग्रामीण वास्तवाचे चित्रण आजच्या मराठी साहित्यात का दिसत नाही याच्यावर परिसंवाद होणार आहे. हा विषय यामध्ये अध्यक्ष म्हणून भूषण कुमार उपाध्याय, सहभाग चंद्रकांत दळवी, श्रीकांत पाटील, भगवान काळे, चांगदेव काळे, राजेश शोभकार हे सर्व सहभाग घेणार आहेत आणि निवेदक हरीश पाटणे असणार आहेत. त्याचबरोबर दुपारी 1 वाजता संवाद लक्षवेधी कादंबरीकारांशी हा हे असणार आहे. यामध्ये सहभाग जो आहे सदानंद खोत, कृष्णात खोत, अभिराम भडकमकर, नीरजा, प्राचार्य शेषराव मोहिते हे सर्व सहभाग याच्यामध्ये घेणार आहेत. आणि संवादक डॉक्टर राजेंद्र माने, ॲडव्होकेट निलेश महिगावकर आणि निवेदक ॲडव्होकेट चंद्रकांत बेबले असणार आहेत. दुपारी 4:30 वाजता समारोपाचा कार्यक्रम होणार आहे मंडप क्रमांक 1 मध्ये. प्रमुख पाहुणे श्री रघुवीर चौधरी, सन्मान्य उपस्थिती नामदार एकनाथ शिंदे साहेब, नामदार उदय सामंत, फरुख कुपर, नामदार भरत शेठ गोगावले, नामदार शंभूराजे देसाई अशी या सर्वांची उपस्थिती समारोपाच्या कार्यक्रमाला असणार आहे. असं सर्व हे रात्री 9 वाजता मंडप क्रमांक 1 मध्ये महाराष्ट्र लोकसाहित्य आणि लोकसंस्कृतीचं दर्शन घडवणारा कार्यक्रम फोक आख्यान हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. असा हे सगळे 4 दिवसाचे कार्यक्रम हे आपल्या साहित्य संमेलनाचे आहेत. आणि माझी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना विनंती की हे सर्वांपर्यंत पोहोचावेत आणि ह्याला थोडी वाईड पब्लिसिटी आपल्या सर्वांच्या माध्यमातून मिळावी ही विनंती करतो.
दुसरी गोष्ट की ग्रंथदिंडीला एवढा अभूतपूर्व प्रतिसाद मिळालेला आहे की मागच्या 10 संमेलनामध्ये जेवढी ग्रंथदिंडी मोठी निघालेली नाही, जवळपास 51 चित्ररथ ग्रंथदिंडीमध्ये आत्ता सहभागी होणार आहे. आणि एक सगळं वातावरण तुम्हाला 5 दिवसामध्ये सातारा शहरातलं हे संमेलनमय झालेलं दिसेल.
बाकीच्या ठिकाणी पत्रिका यायला वेळ जातो, आदल्या दिवशीपर्यंत पत्रिकेचं काम चालू असतं. आपली पत्रिका आज 10 दिवस आधी आपण महाराष्ट्राला, देशाला देतोय की पत्रिकासुद्धा आपण लवकर देतोय. शिवाय आपण उत्तम राहण्याची व्यवस्था केलेली आहे, त्यामुळे बाहेरून येणाऱ्या लोकांचा सुद्धा आता ग्रंथ स्टॉल आपण 240 ठेवलेली होती, तर 240च्या 240 ग्रंथ स्टॉल 10 दिवसापूर्वीच बुक झालेली. म्हणजे
माझं काय म्हणणं आहे की ठीक आहे, आम्ही प्रयत्न तर करू, संयोजक म्हणून आमची ती जबाबदारी आहे, तर थोडं आपण सुद्धा म्हणजे प्रेसवाल्यांनी पण जरा थोडं म्हणजे मांडणी किंवा लिखाण थोडं आपण पण की लोकांमध्ये थोडा इंटरेस्ट जागं करण्याचा जो हे आहे ते थोडं तुमच्या पण बातमीतनं थोडं झालं पाहिजे, अशी एक मला हे वाटते. आम्ही विनोदनं सांगितलं ते राहायचं काही कधी या सगळ्या ह्या भौतिक गोष्टी झाल्या, सगळ्या सोय करणं ह्या भौतिक गोष्टी झाल्या, पण शेवटी तुझं आता आम्ही शाळांना वगैरे आम्ही करतोय किंवा मुलांचं ते सगळं करू आपण, ते काय मुलांना आता तुम्हाला माहिती आहे शाळेला सांगितलं की शाळा मुलांना घेऊन येते व त्या मुलांची इच्छा असेल नसेल ते शाळा म्हणली म्हणल्यावर याला पण तो प्रयत्न आहे की त्याच्यातनं इच्छा काहींना आवड असेल त्याची इच्छा, पण तुम्ही पण जरा आमची विनंती तीच आहे की प्रेसनं पण जरा वातावरण निर्मिती जरा एक 2-3 दिवस हे जे सगळं म्हणजे असं काहीतरी सगळ्या प्रिंट मीडियानं प्रामुख्यानं थोडं हे केलं एक 2-3 दिवस असं प्रत्येकानं जर सगळ्यांनी थोडं हा काहीतरी तुम्हाला आयडिया जास्त आहेत, पण माझा एक आहे की तुम्ही पण जरा काहीतरी 3-4 दिवस ह्या आपल्या साहित्य संमेलनावर लिहावं.
हो फीचर्स केले चालू आहे. फीचर्स लेट
त्याप्रमाणेच बाबा आता प्लॅनिंग केलेलं आहे सगळ्यांनी की 3-4 दिवस नाही, 4-5 दिवस हे.
मला एक काय ना,
म्हणजे आणि ह्या जुनं पण सगळं घ्या, म्हणजे पूर्वी झालेले चार साहित्य तीन साहित्य संमेलन आपल्याला नुसतं आपण मागचं जे झालं भाऊसाहेब महाराज तेच आपल्याला माहित आहे, त्याच्या आधी 2 साताऱ्यात झाली, त्याचं पण हे करा का तो तर फार जुना इतिहास आहे आपला, ते पण जरा त्याच्यावर पण लिहा, हे लिहा, महाराजांचं ते जा त्याच्यातले काही आठवणी लिहा, आता हे होतंय ह्याच्याबद्दल जरा लिहा, एक 2-3 दिवस असं काय काय म्हणायचं खंड किंवा काय करून लिहिलं जरा सगळ्यांनीच, म्हणजे एक कुठला असं नाही म्हणत मी, सगळ्यांनी लिहा असं माझी सगळ्या प्रेसवाल्यांना विनंती आहे.
तीन तीन दोन झाले वातावरण
15 दिवशी मला मग असाच एक फोन आला होता, म्हणजे मसूर भागातून, मी त्या भागातला असल्यामुळं, तर त्यांचं म्हणणं आलं की आम्हाला तिथे आल्यानंतर पास मिळेल का? आता
नाही, पास नाही, खुलंच आहे सगळ्यांसाठी,
पास नाही, सगळ्यांसाठी खुलंच आहे,
खुलं
सगळ्यांसाठी संमेलन खुलं आहे सर.
कधीच खुला पास नसतोच कधी.
पास नसतो,
त्यांना ते माहीत नाही ना आता.
आता काय आहे, थोडंफार
हां.
बसण्याच्या व्यवस्थेसाठी थोडा पासेस असतात.
थोडं कसं आता जे ज्यांनी आता समजा आता कुपर साहेब आहेत, त्यांनी आता त्यांना आपल्याला थोडं स्पेशल पुढं बसवायला लागणार, कारण त्यांनी आता आपल्याला एवढी मदत केली आहे.